कोणत्या गटातून भरला आणि कोणत्या पक्षाकडून भरला?
मी आज अ, जवळा जिल्हा परिषद गटामधून माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी सांगोला विकास आघाडी या आघाडीतून अर्ज भरलेला आहे.
साहेबांना बोलत्या, साहेबांना बोल द्या आता.
बोल की पांडू, पांडू.
आमदार साहेबांना बोल द्या.
साहेब, गटामध्ये कसं कसं नियोजन राहणार आहे, काय आता पाठिंबा?
जवळा गटामधून सन्माननीय यशराजे दीपक साळुंखे पाटील यांनी आता सांगोला तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून अर्ज भरलेला आहे आणि आमची आघाडी शेतकरी, कष्टकरी, कामगार, वंचित, बहुजन वर्गाच्या विकासाच्या माध्यमातून ही आघाडीची निर्मिती झालेली आहे आणि गोरगरीब घटकांना न्याय देण्यासाठी आम्ही आघाडी केली. त्या आघाडीच्या माध्यमातून आज सर्व अर्ज पूर्ण होतील आणि पुढच्या एक दोन दिवसामध्ये उमेदवार निश्चित होतील आणि त्या पद्धतीनं पुढचा प्रचार यंत्रणा चालू होईल. उद्याच्याला अर्जाची छाननी आहे, चिन्ह वाटप झालं की प्रचार चालू होईल आणि जवळा गटातून खूप चांगलं वातावरण आहे. सहाव्याला आम्ही शेळके साहेबांच्या सौभाग्यवतींना पंचायत समितीमधून उमेदवारी दिलेली आहे. सावं देवळं गाव हे शेतकरी कामगार पक्षाला मानणारे गाव आणि ज्यावेळेस गावं एक.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.